आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. अकोले तालुक्यातील गणोरे येथे घरकुल परिसरमध्ये भीषण आग. या आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी नाही. यावेळी मोठ्या प्रमाणात आग व धूर दिसत होते. अगस्ती सहकारी कारखाना व अकोले नगरपंचायतच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण आणले व आग पूर्णपणे विझवण्यात आली. यावेळी अग्निशमन दलाचे जवान व रामा आंबरे, किरण आहेर, बारकू फिटर, नवनाथ आहेर, प्रशांत आंबरे, सुशांत नेहे, प्रज्वल लेहकर, दीपक रेवगडे, शुभम आंबरे, दीपक उमप आदींनी सहकार्य केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी प्रज्वल आंबरे, अकोले.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.